नमस्कार, VGL कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण करणार आहोत कांदा भजी. आज पावसाचा दिवस आहे. आणि म्हणून आपण कांदा भजीचा बेत आखला आहे. चला करूया कांदा भजी. सगळ्यात प्रथम आपण कांदा चिरून घेतला आहे. सुमारे मध्यम आकाराचे 3 कांदे चिरून घेतले आहेत. सगळ्यात प्रथम आपण कांद्याला थोडंसं मीठ घालणार आहोत आणि तो कांदा सगळा मिक्स करायचा आहे मिठामध्ये. हा कांदा उभा चिरलेला आहे आणि तो असा हाताने चुरल्यामुळे थोडासा सुट्टा पण होतो आणि त्याला मीठ लागून त्याला पाणी सुटतं. तर हा कांदा आपण 10 मिनटं असाच ठेवायचा आहे मीठ लावून. आणि आता आपण बाकीची तयारी करूया. या आपण खलबत्त्यामध्ये जो मसाला वाटतो आहोत त्याच्यामध्ये एक पाव चमचा जिरं आहे, थोडेसे धने आहेत, मिरची आहे, हिरवी मिरची, एक हिरवी मिरची कापून घेतली आहे आणि 2 ते 3 लसूण पाकळ्या आपण टाकल्या आहेत. हा सगळा मसाला आपण कुटून घेतो आहोत, कारण हा अख्खा मसाला लसूण, मिरची, धने जिऱ्याचे अख्खे अख्खे मसाले हे जर आपण कुटून घेतले तर त्याचा एक वेगळा स्वाद लागतो आणि तो तळला पण जातो भज्यांबरोबर, त्यामुळे त्याला एक वेगळीच रंगत येते. घेतलेला मसाला आपण कांद्यावर घातलाय. आता जोडीला आपण लाल तिखट घालायचं आहे, साधारण अर्धा चमचा. मीठ आपण घातलेलं आहे, तर हा मसाला सगळा थोडा मिक्स करूया.
आणि ह्या कांद्यामध्ये आपण जे पीठ घालणार आहोत बेसनाचं, तर ते घालताना किंवा ते भिजवताना आपल्याला पाण्याची गरज लागणार नाही, कारण हा कांदा आपण 10 मिनटं मिठामध्ये ठेवल्यामुळे हे बघा त्याला आता पाणी पण सुटायला लागलेलं आहे. तर ह्या अशा पाण्यामध्ये, या सुटलेल्या पाण्यामध्येच आपल्याला हळूहळू पीठ घालायचं आहे. आता आपण सगळ्यात प्रथम तांदूळाचं पीठ घालतो 1 चमचा. आणि बेसनाचं पीठ हळूहळू अंदाज घेत घेत आपण घालायचं आहे. बेसनाचं पीठ घालते मी. हा बाऊल भरून घेतलेला आहे, पण आपण त्याचा पीठ किती मावतं आहे त्याच्याप्रमाणे आपण हे पीठ घालायचं आहे. कांद्याच्या भजीचं असं पीठ तयार झालेलं आहे. हे बघा, खूप हे पातळ होत नाही कारण आपण ह्याच्यात पाणी घालत नाही. अशा पद्धतीने हे तयार झालेलं आहे आणि ही भजी अशी मोकळी मोकळी सोडायची आहेत. आपण भजी तेलामध्ये सोडूया. ही भजी आपण बघू शकता, खूप मोठा गॅस नाही, मध्यम आचेवर ही भजी तळायची आहेत, कारण ह्याला गॅस मोठा केला तर ही वरून करपून जातील आणि आतला कांदा किंवा आतलं पीठ कच्चं राहील. थोड्याशा मिरच्या आपण तळून घेणार आहोत.
आपण गॅस बंद केला आहे. ही कांदा भजी मिरच्यांसहित, तळलेल्या मिरच्यांसहित आपली तयार झालेली आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, ही भजी तुम्ही नक्की करून बघा. तुमची ही भजी अशीच छान होतील आणि आपला आलेला पावसाळा खूप सुखमयी, आनंददायी होईल. आणि हो, तुम्ही सबस्क्राईब केलं आहे का? नसेल केलं तर ताबडतोब सबस्क्राईब करा. धन्यवाद.